ओ ओ ओ ओ, कुठे कुठे चाललात?
नुकताच पावसाळा संपलेला आहे, थोडीशी उघडीप झाली, अजून पूर्ण पावसाळा गेलेला नाहीये. अशा वेळेला आमच्या फॅमिलीची नेहमी मुळशीला ट्रिप जायची. 15 ऑगस्टच्या आसपासची वेळ होती. यावेळेला थोडासा उशीर झाला आहे. मुळशीला चाललोय, परंतु एका वेगळ्या जागी चाललोय. निसर्ग सुंदर असणारे, जागा वेगळी असणारे, त्यामुळे ऑड डेला जाण्याची मजा वेगळी. त्या मानाने मुळशीला गर्दी लागत नाही. त्यामुळे आता वेळ घालवू नका, मुळशीला जायचंय आज. चला चला. पिरंगुट मागं पडलेला आहे, त्यामुळे थोडीशी रस्त्यावरती शांतता निर्माण झालेली आहे. हा रस्ता त्या मानानं पूर्वीपेक्षा आता जरा चांगला झालेला दिसतोय, ही सुखावह गोष्ट मानली जाईल. परंतु आता हळूहळू घोटावडे फाटा मागं गेलेला आहे आणि मुळशीच्या रस्त्याला आपण आहाहा, निसर्ग बदलायला लागलेला आहे. मुळशीचं जसं जसं जवळ यायला लागतं तसं तसं टंगाळे डोंगर दिसायला लागतात. या बाजूला उजवीकडे डोंगर दिसतात, जेव्हा ताम्हिणीचा भाग येतो तेव्हा जास्त करून डाव्या बाजूला डोंगर दिसतात. निसर्गच इथला हिरवागार आणि मजेदार आहे. पहिल्यांदाच असं होतंय की मुळशीला नेहमी जायची सवय डावीकडनं, आज मी चाललोय उजवीकडनं. त्यामुळे धरणाची डावी बाजू नाही मुळशीच्या, तर धरणाची उजवी बाजू आज एक्सप्लोअर करायची आणि एका खास जागी जायचं आहे. निसर्ग बघा, हिरवा गार झालेला आहे पावसाने, झकास. आहा, क्या बात है.
आलो सुद्धा परत आता.
आला का तुम्हाला अंदाज? होय, आज मल्हार माचीला जायचंय. खूप दिवस ऐकलंय ह्याच्याबद्दल, आज इथला स्टे मजेदार असणार आहे.
वा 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 वा, आलेलो आहेत आपण मल्हार माचीला. पुण्यापासनं जेमतेम 1 तासाच्या अंतरावरती ही मल्हार माची जागा आहे. डोंगर उतारावरतीची सुरुवात आहे असं ऐकण्यात आलंय की खरं रिसॉर्ट हे डोंगर माथ्यावरती नाही, डोंगराच्या मध्यभागी आहे. पर्वत आहे मोठा मागं, त्यामुळे हे वेगळं रिसॉर्ट असणार आहे, वेगळी मजा असणार आहे. चला जरा याचाही आनंद घेऊया. प्रत्येक रिसॉर्टला एक वेगळा नजारा बघायला मिळतो. काही ठिकाणी 5 स्टार हॉटेलसारखं चकाचक गोष्टी असतात. हे जरा रस्टिक रिसॉर्ट दिसतंय, परंतु एक एक गोष्टी टेस्टफुली इथं आणलेले आहेत आणि वसवलेले आहेत असं दिसतंय. मुळशीचा हा वेगळा निसर्ग आहे.
पाणी स्वच्छ नाही.
मल्हार माचीला आल्यानंतर डोळे हळूहळू हिरवे व्हायला लागतात. त्याचं कारण आजूबाजूचा निसर्ग जेव्हा तुम्हाला असं रूप दाखवायला लागतो तेव्हा मन हरखून जायला होतं. पाणी अडवा, पाणी जिरवा ही कॉन्सेप्ट इथे मनापासनं राबवलेली दिसते. आणि त्याचबरोबर या दोन तळ्यांबरोबर समोर हा मागं असा मस्त डोंगर आणि त्याच्या भोवती उभारलेलं हे मल्हार माचीचं अप्रतिम रिसॉर्ट की ज्याच्यामध्ये वॉटर बॉडीज आहेत, ज्याच्यामध्ये ग्रीनरीज आहे आणि त्याचबरोबर जुनी झाडंसुद्धा प्रेमानं जपली आहेत मॉडर्न आर्किटेक्चरसोबत. त्यामुळे आता इथे रूम कुठली मिळते याचीच उत्सुकता लागून राहिली. पण हा परिसर, हा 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 हा. मॅडम, इकडं कुठं घेऊन आलायत तुम्ही?
तुमची रूम इकडे आहे.
माझी रूम इकडे आहे?
हो, तुमची रूम इथे आहे.
अरे बापरे, काय या रूमचं नाव आहे?
ही नभानंद 3 आहे.
नभानंद 3.
3, हो.
Okay okay okay, बघूया काय. Thank you madam, thank you. या या या, room कशी आहे बघा.
Please welcome sir, ma'am.
या या या.
वाव, या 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 आत या, कारण पहिल्यांदा रूम दाखवा, पहिल्यांदा रूम दाखवा. ही रूम ही अशी सुंदर आहे, काय टेस्टफुली डेकोर केली आहे बघा. आ हा हा, याला म्हणतात खरी लक्झरी. त्यामुळे एकदम बाहेरचं दाखवू नका. इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. इथं बसायला खूप छान जागा आहेत, खूपच छान जागा आहेत. पण तुम्हाला सांगतो, इथं बसणार नाही आहे मी, अजिबात बसणार नाही आहे. कारण बाहेर या तुम्ही, बाहेर या, बाहेर या, बाहेर या. आणि खरा नजारा तर बाहेर आहे. आता काय म्हणाल मला सांगा. स्विमिंग पूल आहे, प्रायव्हेट स्विमिंग पूल आहे, आणि त्याच्याही पेक्षा समोरचं दृश्य दाखवा. हे समोरचं दृश्य हे असं आहे, समोर मुळशीचं धरण दिसतंय अगदी सुस्पष्ट, आणि त्याचबरोबर निसर्ग हा असा साथ घालतोय. बॅकवॉटर खचाखच भरलेलं आहे, कारण इथं मुळशीला तुफान पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हे दृश्य मनाला साथ घालतंय अक्षरशः. वाव. नाही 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 ए बाबा, इथं मी काही एक दिवस राहणार नाही, कायमचा मी इथंच राहणार आहे. <laughs> रूममधनं बाहेरचं दृश्य मी तुम्हाला दाखवलं, रूम किती सुंदर आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवलं. आता रूमच्या एका बाजूच्या बाजूनी दृश्य हे पाण्याचं आहे, मुळशीच्या धरणाचं आहे. दुसऱ्या बाजूनी दृश्य काही कमी सुंदर नाही हो, कारण हे बघा काय काय मित्रमैत्रिणींनो, काय दृश्य आहे.
सुपर
अतिशय नेत्र सुखद, हिरवगार, शांत, समृद्ध निसर्ग.
अशक्य अशक्य निसर्ग आहे.
आणि शांतता.
शांतता ती तुम्ही भंग करू नका, त्याचं कारण आमच्या रूमच्या दुसऱ्या बाजूनी हे असं दृश्य आहे. आता सांगा मला, या रिसॉर्टला एक दिवस कसा पुरेल? <laughs> फारच सुंदर.
एन्जॉय करा मित्रमैत्रिणींनो.
अरे एन्जॉय तर करणारच आहोत आम्ही.
लेले कुठे आहेत?
गेले कुठे आहेत?
दिसत नाही आहेत.
ते गेले का एन्जॉय करायला?
ते महाचार चतुर आहेत. त्यांनी
त्यांना चॅप्टर म्हणायचं का?
शोधा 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 त्यांना शोधा.
बघ कसा मार्ग काढलाय. हा बघ लपलेला चोर.
मला नाही, तिकडं दाखवा. हा असा जो सीन आहे तो परत मिळणार नाही. बेस्ट आहे हा, बेस्ट.
असा हा पर्सनल पूल आणि त्याच्यात हा सिंगल माणूस बसलाय, ज्याला काही वाटत नाहीये. आम्हाला आधी काही सांगितलं नाही.
मला माहिती नव्हतं, मला स्विमिंग पूल आहे एवढंच माहिती होतं. मी म्हटलं या दिवसात कोण स्विमिंग करतं, पण असा प्रायव्हेट स्विमिंग पूल मिळाला तर वेळ वाया घालवायचा नसतो. तुम्ही करा मजा, मी ही मजा करतो. Please don't disturb me, please. Malhar माचीला आल्यानंतर मनात एकच इच्छा होती, भले पाऊस संपत आलेला आहे पण तरी एक तरी सर यावी, आणि आमची ती इच्छा सुद्धा पूर्ण झाली आहे. कारण बघा तुम्ही, हा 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 रिमझिम पाऊस पडतोय आणि समोरची व्हॅली त्यामुळे अजूनच खुलून आलेली आहे. हा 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 हा, क्या बात आहे. मल्हार माचीचा परिसर हा ऊन पावसाच्या खेळानंतर फार सुरेख दिसतो. प्रत्येक गोष्टीला एक प्रकारचा ॲस्थेटिक सेन्स ज्याला म्हणतात तसा देण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट नजरेत साठवल्याशिवाय तुम्ही बाहेर जाऊच शकत नाही. मल्हार माचीमध्ये प्रत्येक गोष्टीला एक प्रकारचा ॲस्थेटिक सेन्स दिसतो, कला दिसते. मग ही फुलांची मांडणी असू देत किंवा मी इथं निवांत बसलोय पण आजूबाजूचा परिसर असू देत, इतकं शांत वाटतं ना खरोखर. नजर टाका तुम्ही फक्त, प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक केलेली वाटते आणि त्याच्या मागं निसर्गाची जपणूक पण आहे आणि त्याचबरोबर अत्याधुनिक कलाकृती आहेत. पाण्याचे छोटे छोटे असे बंधारे असल्यासारखं केल्यानं माणसाचं एक पाण्याबरोबर असलेलं नातंसुद्धा मल्हार माचीनी घट्ट पकडून ठेवलंय. आणि दुसरीकडे हा घट्ट उभा असलेला मोठा डोंगर हा सुद्धा नजरेत इतका छान भरतो ना, त्यातनंही पाऊस जस्ट संपत आलेला आहे, त्यामुळे हिरवागार निसर्ग आहे. आधी पोटोबा मग विठोबा अशी म्हण मला आठवतीये, कारण मल्हार माचीला आल्यानंतर जबरदस्त खाण्याची सोय झालेली आहे. फक्त एकच गडबड आहे, याच्याकडे नजर टाका, व्हरायटीकडे नजर टाका, म्हणजे तुम्हाला कळेल की खरोखर किती मस्त व्हरायटी व्हेज नॉनव्हेज सगळ्याची केलेली आहे. नॉनव्हेजला सुद्धा मस्त ऑप्शन्स आहेत. त्यामुळे काजू खाऊ का बदाम खाऊ गरमागरम असं मला होत आहे. त्यामुळे आता जरा पोटपूजा करतो मी.
मस्त बॅटिंग चालू झालेली आहे इकडे दिसते मला. खाली खाली मान घालून खाणं चाललेलं आहे, बोलायला वेळ नाहीये.
मस्त जेवण आहे.
अजिबात बोलायला येऊ नका इकडे.
हो, तेच सांगतेय, बॅटिंग जोरदार चालू आहे. आणि लेल्यांचं काय चाललंय?
अशा ठिकाणी आल्यानंतर जेव्हा तुम्हाला असा बुफे दिसतो तेव्हा थोडासा वेळ घ्यायचा असतो, घाई करायची नसते. व्हेज स्टार्टर काय आहेत बघा, कारण एकदम तुम्ही रोटी, टिपिकल भात वगैरे खाल्लात तर तुमचं पोट भरून जातं. त्याच्यापेक्षा पनीरचा स्टार्टर आहे, पानाची भजी आहे, कॉर्नचा वेगळाच आयटम आहे. आणि या सगळ्याबरोबर जेव्हा मला किमची सॅलड मिळतं तेव्हा अजून मजा येते. त्यामुळे मेन कोर्सकडे एकदम जायचं नसतं, पहिल्यांदा ह्याच्यावरती ताव मारायचा, कारण बाकीचं नॉर्मल जेवण तर आपल्याला मिळतच असतं. खरी मजा ह्याच्यात आहे.
बरं चाललंय ना केदार?
आहा.
<laughs>
मल्हार माचीला आलं की काय खावं काय नाही असं वाटतं, ठेवा ठेवा. परंतु मी जाणार होतो थाय करी राईस खायला, तेवढ्यात इकडच्या माझ्या मित्रांनी दम बिर्याणीवरचं कव्हर काढलं, त्यामुळे असा वास आला ना, त्यामुळे व्हेज दम बिर्याणी आणि त्याच्याबरोबर रायता, अशी बॅटिंग आता मी करणार आहे. चमचा वगैरे बाजूला ठेवणार आहे आणि या दम बिर्याणीचा जो वास येतोय तो अफलातून येतोय आणि त्याच्याबरोबर असा रायता खायचा म्हणजे अजून मजा येते. वा वा वा, क्या बात आहे.
इतके सुंदर सगळे पदार्थ आहेत, काय खाऊन काय नको असं झालंय. काहीतरी मिस होतंय असं सारखं वाटतंय, <laughs> पण पोटात जागा नाही.
<laughs>
<laughs> लेलेंच्या बोलण्यातला जो गोडवा आहे त्याचं रहस्य काय आहे हे जर का जाणून घ्यायचं असेल तर हे जरूर बघा.
जेवण किती पोटभर झालेलं असलं तरी शेवटचं थोडंसं गोड खाल्ल्याशिवाय मन भरत नाही, आत्मा तृप्त होत नाही. त्यामुळे कलाकंद बर्फी अगदी थोडीशीच घेतली आणि ही बेक्ड रसमलाई आहे, त्यामुळे याचा स्वाद काही अजब आहे. जर का आलात मल्हार माचीला तर भरपूर जेवण करा, पण थोडीशी जागा स्वीट करता नक्की ठेवा, कारण ही स्वीट स्पेशल आहे.
आणि डाएटचं काय?
डाएट कसलं डाएट, कोणाचं diet? Heavy diet, heavy diet. Malhar माचीला आल्यानंतर लाड संपत नाहीत, त्याचं कारण बघा, हे असं पान दिलं जातं. वा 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 वा, क्या बात आहे. त्यामुळे हे खाऊनच तृप्तता होते. त्यामुळे आता
जेवणाची सांगता,
घेऊया.
घे घे घे, एक पान घे, घे घे घे.
जेवणाची सांगता घेणार आहे ना.
वा वा.
रानटू मल्हार माचीला आल्यानंतर निसर्गाचा तर आस्वाद घ्याच, परंतु खास करून लंचचा आस्वाद घेण्यासाठी व्यवस्थित भूक ठेवा. थोडासा ब्रेकफास्ट कदाचित कमी करा, कारण शेफ जे आहेत मिथुनदा, भालो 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 खाना, मजा आ गया.
Yes.
कहाँ के आप?
Calcutta,
कहाँ से?
Hooghly district.
Hooghly district से. अरे वा रे वा. त्यामुळे मिथुनदानी असं काही जेवण खायला घातलंय की ताव मारलेला आहे सगळ्यांनी. आणि मनापासून एकच गोष्ट म्हणावीशी वाटते, अन्नदाता भव. मिथुनदा thank you.
Thank you, thank you sir.
पायरी आहे.
हे काय वय झालं म्हणून असं वागताय का तुम्ही त्याच्याशी?
अरे बापरे, चांगलं जेवण मिळालं म्हणून इतकं खाऊ नये, कारण ऑलरेडी पुणेकरांवरती सांगितलं जातं 1 ते 4 झोपतात. आज तर परिस्थिती जेवणामुळे इतकी खराब आहे की आज सुट्टीचा दिवस आणि त्यातनंही ट्रिपचा दिवस, त्यातनंही बरोबर मित्र, 1 ते 4 खरा पुणेकर होणार आहे मी आज. आई गं. मल्हार माचीची संध्याकाळ झालेली आहे आणि इकडे आम्ही तळ्याकाठी आलेलो आहोत. आणि तळ्याकाठी इतकं शांत दिसणाऱ्या तळ्यात आता भरपूर मासे आहेत हे आत्ताच कळलेलं आहे. मध्येच ते मस्तपैकी उडी सुद्धा मारतायत. ओ हो हो हो, खूप आहेत की.
कौन सा फिश है ये? काय उड्या मारतायत शाळेला.
मल्हार माचीला संध्याकाळी ह्या एका व्हेकलमधनं मस्तपैकी फिरायला वरती घेऊन जातात. बघू हा अनुभव काय आहे.
रूम नंबर आपले
रूम नंबर 3, 4 आणि 6.
3, 4, 6, ओके. सहा माणसं ना.
या हो. या जीपनी 10 मिनिटाचा प्रवास करून आम्ही डोंगरावरती आलेलो आहे. मल्हार माचीचा मागचा डोंगर, गर्द रान आहे इथे. आणि मल्हार माचीवाल्यांनी इथं अजून नवीन झाडंही लावलेली आहेत. परंतु आम्हाला इथं जे घेऊन आले त्याचं कारण असं होतं की इथनं व्ह्यू चांगला दिसतो असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं. आता बघूया व्ह्यू काय इथनं चांगला दिसतो, एवढा आम्हाला लांब का घेऊन आलेत.
आहे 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 डोंगर आणि दऱ्यांचा व्ह्यू हा सुंदर आहेच, परंतु वरनं खरा नजारा हा असा आहे. वाव, ब्युटिफुल. आ हा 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 हा. प्रसन्न मन प्रसन्न करणारा असा हा व्ह्यू आहे. आणि वरनं बघितलं तर मल्हार माचीही स्पष्ट दिसतंय. खालनं इथनं तुम्हाला मी डोंगराचा व्ह्यू दाखवलेला होता. या इथं आम्ही राहतोय, या तळ्याकाठी आपण माशांना खाताना बघितलं, मत्स्य खाद्य खाताना पाहिलं. आणि आता इथनं वरती येऊन या डोंगरावरती हे असे आम्ही आलेलो आहोत आणि इथनं व्ह्यू हा असा आहे. मुळशीचं बॅकवॉटर दूरवर पसरलेलं दिसतंय. ढग असल्यामुळे आज सूर्यास्त दिसत नाहीये, पण नभामध्ये जे काही रंग आलेले आहेत ते अजब आहेत. दृश्य भन्नाट आहे. मल्हार माचीला सकाळची कॉफी काय वातावरणात प्यायला मिळते, कल्पना आहे तुम्हाला? दाखवा जरा आजूबाजूला. सकाळची कॉफी जर का ह्या वातावरणात प्यायला मिळाली तर अजून काय पाहिजे मला सांगा. रम्य धुंद सुंदर सकाळ, मुळशीची सुंदर सकाळ. पुण्यापासनं एकच तासाच्या अंतरावरती मुळशी धरणाच्या उजव्या बाजूला असलेलं हे Malhar Machi Resort अफलातून आहे. इथला निसर्ग ज्या पद्धतीने रिसॉर्टने जपून ठेवलेला आहे त्याला खरोखरच तोड नाही. मान्य करायला लागेल की रिसॉर्ट नक्कीच थोडंसं अप मार्केट म्हणजे थोडंसं कॉस्टली आहे, पण जेव्हा तुम्हाला अशी लक्झरी हवी असते की स्वतःचा छोटासा स्विमिंग पूल आहे, मुख्य स्विमिंग पूल आहे, निसर्ग अफलातून आहे, रूम्स ज्या आहेत त्या भव्य आणि सुंदर आहेत आणि समोर जेव्हा तुम्हाला हा असा नजारा बघायला मिळतो तेव्हा मग तुम्ही विचार करता मल्हार माचीला येण्याचा जो खर्च आहे तो दाम दसपट वसूल होतो, कारण जेव्हा तुमचं मन शांत होऊन निसर्गात रमून तुम्ही जेव्हा परत जाता कामाला तेव्हा तुम्ही 100% ताजे तवाने झालेले असता. मला आत्ता तेच फिलिंग येत आहे. येणार येणार येणार, मल्हार माचीला नक्कीच परत येणार. Sunandan Lele, Malhar Machi, Mulshi. मनापासनं सांगतो तुम्हाला, मल्हार माचीहून माझे पाय निघत नाही आहेत, कारण इथला निसर्ग अक्षरशः इतका सुंदर आहे की इथनं निघावंसंच वाटत नाही. एकीकडे पाण्याशी असलेलं नातं, दुसरीकडे भव्य डोंगर आणि सगळीकडे पसरलेली हिरवाई, त्यामुळे इथनं पाय निघत नाही आहे. माझा पाय निघत नाही आहे, तुम्ही पाय कधी ठेवताय इथे, कधी येताय मल्हार माचीला मला सांगा. ही जागा स्पेशल आहे. भेटूयात परत, बाय.